मला कुठं उभं राहायचं ते उभा राहा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि आज 1/9/2024 रोजी महाराष्ट्र मावळा संघटनेच्या वतीने नियोजित नगरपालिका प्रशासनाच्या जवळ छत्रपती शिवाजी महाराजाच्या नियोजित पुतळ्याचे भूमिपूजन करण्यात आले. अनेक दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नगरपालिकेच्या एका शेडमध्ये बंदिस्त ठेवण्यात आलेला होता आणि पुतळा उभारण्याचं काम विविध कारणाने रखडलेले होते. त्यामुळे शिवप्रेमी नागरिकांनी या ठिकाणी आंदोलन उभे केलेले होते आणि मागील एक महिन्यापासून या ठिकाणी धरणे आंदोलन, चक्री उपोषण सुरू होते. लगेचच मावळा संघटनेचे पदाधिकारी संतोष चव्हाण यांनी जोपर्यंत पुतळ्याच्या भूमिपूजन होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिका घेतलेली होती. आणि आज अनेक मान्यवरांच्या, धर्मगुरूच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हाताने उपोषणाची सांगता झाली. त्या कार्यक्रमातील हे चित्रे.
चव्हाण यांनी जे आज इथं आमरण उपोषण मांडलं होतं, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची नियोजित जागेचे उद्घाटनाच्या संदर्भात ते आज घडीला दोन्ही तिन्ही धर्मगुरूच्या हाताने मौलावी मंदिरातले महाराज आणि भंतेजी अशा सर्वसामान्य जनता आणि धर्मगुरूच्या हाताने आजचं हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. आणि आज मग संतोषरावजी यांना आम्ही उपोषण मागं घेण्याच्या संदर्भात आपण सगळे इथं जमलात आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आज हा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.